एनर्जी पाहिजे. तर ती एनर्जी कशातून येते? जे आपण खातो, ठीक आहे, जे खातो त्यामधून बॉडी ग्लुकोज वगैरे तयार करते आणि ह्या सेलला भेटत जातं. पण हे सेल, आता मी तुम्हाला एक इमेज दाखवतो. आता ही एक इमेज बघा, ठीक आहे, स्क्रीनवरती. त्याच्यावरती ते सेल आहे आणि सेलला एक चावीचं दाखवलं ती, ठीक आहे, एक चावीचं लॉक आहे. तर हे चावीचं लॉक आहे ते इन्सुलिन रिसेप्टर. म्हणजे जेव्हा एखाद्या सेलला जर ग्लुकोज पाहिजे असेल तर शरीराने आधी इन्सुलिन सिक्रेट केलं पाहिजे, म्हणजे आधी इन्सुलिन पॅनक्रियाजने सोडलं पाहिजे, कारण की इन्सुलिन ह्या प्रत्येक सेलची चावी असते. जर तुमचं इन्सुलिन जर बॉडीमध्ये सिक्रेट नसेल होत तर ती चावी उघडणारच नाही आहे, ठीक आहे. तर म्हणून तुम्ही बघता ना काही काही पेशंटला वारंवार डायबेटीस खूप वर्षापासून असतो आणि मग ते अशा स्टेजला जातात की तेव्हा त्यांची बॉडी इन्सुलिनच सिक्रेट नाही करत. मग अशा पेशंटला डायरेक्ट आपण इन्सुलिन बाहेरून देतो, इंजेक्शन, जे त्यांना रोज घ्यायला लागतं, सकाळी आणि संध्याकाळी 2-3 टाईम घेतात इन्सुलिन. तर हे